स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी, गुंटूर मिरची दोनशे ऐंशी, लवंगी मिरची दोनशे चाळीस, बॅडगी मिरची तीनशे वीस, काश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा तीनशे नव्वद, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे साठ. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
गुलालाने रंगला ज्योतिबा डोंगर, लाखो भाविक दाखल, रंगला चांगभलचा गजर. यात्रेचा आज मुख्य दिवस. कोल्हापूरवाडी रत्नागिरी दख्खनचा राजा ज्योतिबा देवाची आज मंगळवार रोजी चैत्र पौर्णिमा यात्रा आहे. यासाठी ज्योतिबा डोंगरावर कालपासूनच तब्बल चार ते पाच लाख भाविक सासनकाठ्यांसह दाखल झाले. चांगभलच्या गजरात आणि गुलालाची मुक्त उधळण करत मानाच्या सासनकाठ्या दाखल झाल्या असून तीन दिवस चालणाऱ्या चैत्र यात्रेचा आजचा मुख्य दिवस आहे. ज्योतिबा मंदिरात पहाटे तीन पासून धार्मिक विधी सोहळ्यास प्रारंभ झाला. पाच वाजता महाअभिषेक, महापूजा संपन्न झाली. त्यानंतर दहा वाजता धूपारती सोहळा होईल. हस्त नक्षत्रावर सायंकाळी पाच तीस वाजता श्री ज्योतिबाचा पालखी सोहळा निघेल. यात्रेत गुलाल, खोबरे, नाणे यांची पालखीवर होणारी उधळण डोळ्यांचे पारणे फिरत असते. यात्रा काळात ज्योतिबा यात्रा समिती व कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासन, सर्व शासकीय यंत्रणा यांनी अतिशय सुयोग्य नियोजन केल्याने भाविकांनी समाधान व्यक्त केले.